लाचलुचपत प्रकरण, कृषी कार्यालयातील सहाय्यक अधिकारी व डेटा एंट्री ऑपरेटर नऊ हजार लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. धुळे, दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. लोकसेवक मनसीराम कोळशीराम चौरे, सहाय्यक कृषी अधिकारी व रिजवान रफिक शेख, डेटा एंट्री ऑपरेटर, तालुका कृषी कार्यालय साक्री यांनी तब्बल वीस हजार लाचेची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अखेरीस त्यांनी नऊ हजार लाच स्वीकारताना रंगेहात पकडले गेल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. तक्रारदार यांनी राष्ट्रीय महामार्ग एकशे चव्वेचाळीस अंतर्गत जमीन अधिग्रहणानंतर मिळालेल्या मोबदल्याच्या रकमेतून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळावा यासाठी अर्ज केला होता. त्याबाबत कामकाज करण्यासाठी आरोपींनी लाचेची मागणी केली. या संदर्भात तक्रारदार यांनी थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्याशी संपर्क साधला. सत्यापन कार्यवाहीदरम्यान वीस हजार लाचेची मागणी स्पष्ट झाली. त्यानुसार सापळा रचून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मनसीराम कोळशीराम चौरे व रिजवान रफिक शेख यांना नऊ हजार स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईत सचिन साळुंखे, उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती पंचवटी काळे, पोलीस निरीक्षक, तसेच अन्य अधिकारी व पथकातील सदस्य सहभागी झाले.